हॅलो मित्रांनो, मी आजपासून शेअर करणार आहे माझा डेली रुटीन. मी दिवसभरात काय काय करतो, कसं करतो आणि कंटिन्यू ब्लॉग येणार आहे थर्टी फर्स्टपर्यंत. त्याच्यानंतर पण आपण कंटिन्यू करू, पण मी आता एक चॅलेंज घेतला की थर्टी फर्स्टपर्यंत मी डेली ब्लॉग टाकणार आहे. सो आताच दुकानात आलो आहे, दुकान सर्व रेडी वगैरे करून झालं आहे. ओपनिंग केली, सर्व सेटअप केलं, साफसफाई केली, आता फ्लेवर वगैरे रिफिल करतोय. अं, तुम्ही कंटिन्यू राहाच ब्लॉगमध्ये, कसं वाटतं तुम्हाला सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला. कसं वाटतं तुम्ही बघा. तुम्हाला जर कंटेंट आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि ह्या ज्या व्हिडिओज आपल्या कंटिन्यू येत राहणार आहेत आणि कस्टमरच्या गमती जमती कशा असतात ते सगळं दाखवत राहणार तुम्हाला नक्की.
हो, हॅलो मित्रांनो, आता आपण संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळी आपण आपल्या स्मोकी स्टोअरला आलो आहोत. तर अं, तिकडचा शॉप वगैरे सोडा शॉप क्लोज केला. तर त्याचा एंडचा ब्लॉग मी शूट नव्हता केला. तर आता मी डायरेक्ट इथूनच सुरुवात केली की मी इथे आलो, इथून सुरुवात केली तो. आणि तुम्हाला सांगण्याचं गंमत अशी की मगाशी मी शॉपमध्ये गेलतो एका, तर तिथं दोन काकी दिसल्या. तर ते काकी बघाच्याकडे बघत होत्या. त्या बोलतात, तू व्हिडिओ टाकतो ना इंस्टाग्रामला, रील करतोस ना? बोललो हां हां. बोलते आम्ही बघतो, आम्हाला आवडतात, चांगले आहेत. बोललो thank you thank you. एक भारी वाटतं ना, असं वेगळं फिलिंग येते ना, आपण काहीतरी काहीतरी भारी करतोय, म्हणजे लोकांना आवडतात आणि त्या गोष्टी लोक त्या गोष्टीतनं इन्स्पायर होत आहेत की आपण टाकतोय ते जे काहीतरी चांगलं करतोय, एवढं तर नक्की. आणि मित्रांनो तुम्हाला पण सांगतो की अं, तुम्ही पण म्हणजे सु- सुरुवात करा. तुम्हाला जर इंस्टाग्रामला करायचं किंवा काही ना करा, सुरुवात करा. लोक करतात सपोर्ट, नक्की करतात. आपली आपली पब्लिक आहे ना, आपण बोलतो मराठी पब्लिक पाय घेते खोटे, आपली पब्लिक सपोर्ट करते. एक दोन मुलं सगळ्यांना नाव खराब नाही झालं पाहिजे आपलं, त्यामुळं आपली पब्लिक खरंच सपोर्ट करते, सपोर्टिव्ह पब्लिक आहे. आणि दुसरं म्हणजे सांगण्यासारखं असं की तुम्ही सुरुवात करा आणि म्हणजे करत राहा, कंटिन्यू करत राहा, डेली करत राहा, डेली त्या गोष्टी काम करत राहा, डेली त्या गोष्टीमध्ये राहा, सुरुवात करा, शिकाल, शिकत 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 नवीन नवीन जेव्हा पब्लिक तुम्हाला सपोर्ट होते ना तेव्हा मजा वाटते आणि ती खुशी वेगळी असते. म्हणून तुमच्यासोबत शेअर का केलं की म्हणजे तुम्ही पण सुरुवात करा, खरं सांगायचं तर, आणि तुम्हाला पण अं, नक्की आवडेल. म्हणजे जेव्हा सुरुवात करा ना, जेव्हा लोकं तुम्हाला बोलतील ना तेव्हा मजा वाटते खरं खरं, म्हणजे एक वेगळी खुशी असते आतून. आणि तुम्हाला जर जशा व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आता येत राहणार कंटिन्यू. त्याच्यानंतर जसं की आता शॉपवर आलो आहे, आता शॉपवर सर्व ऑर्डर वगैरे काय आल्या ते चेक केलं, सर्व कोणत्या इन्क्वायरी आहेत ते सर्व मेसेज वगैरे करून दिले त्यांना. त्यानंतर उद्याचं काय करायचं, उद्या पोस्ट कुठली टाकायची ह्याची प्लॅनिंग केली सर्व. आता हळूहळू ते सर्व रेडी करून ठेवणार. मग उद्या अकरा वाजता ती पोस्ट येईल. स्मोकी स्टोरला जर अकरा वाजता पोस्ट येते, इंस्टाग्रामची एक वेगळी व्हिडिओ ह्याची येते. अं, त्याच्यानंतर इथले सर्व काय कसं काय नवीन स्टॉक काय आणायचं आहे, स्टॉक काय काय संपलं आहे ते सर्वाची रुटीन केलं. अं, त्याच्यानंतर दुसरं म्हणजे अं, म्हणजे प्री प्लॅनिंग आणि सगळे प्लॅनिंग करून घेतलं. स्टॉकमध्ये काय लागणार आहे, काय संपलं आहे, काय नवीन ऑर्डर यायचं आहे, काय नवीन स्टॉक यायचं आहे, हे सर्व आता करणार. त्याच्यानंतर मग क्लोजिंग आणि मग घरी. सुरुवात करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. अं, तुम्हाला पण थोडंफार सप काय म्हणजे माझ्या व्हिडिओतनं काय तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये सांगा काय आवडलं आहे किंवा मला इंस्टाग्रामलाही मेसेज करू शकता. इंस्टाग्रामचा I D आहे, माझा पर्सनल I D आहे Harshad Suresh Gaikwad भाऊ स्लॅश भाऊ आणि माझा स्टोअरचा I D आहे स्मोकी स्टोअर झिरो सेवन. त्यालाही तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. तुम्हाला त्या पेजवर जाऊन फॉलो करा. तुम्ही माझ्या पर्सनल इंस्टाग्राम व्हॉट्सअपलाही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअपचा नंबर पण मी इंस्टाग्रामच्या बायोमध्ये दिला आहे, तिथे जाऊन त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये पण जॉईन व्हा. प्लस इंस्टाग्रामचा I डीवर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून ही व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पण समजेल आणि ते पण माझ्यासोबत जॉईन होतील आणि त्यांनाही प्रोडक्ट वगैरे काय आले का ते समजत राहतील. आणि तसंच आपल्या ह्या पेजला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.